नमस्कार मंडळींनो, स्वागत आहे तुमचं Sujata Palve kitchen. आज वातावरण थोडे पावसाचे आहे, ढग हे भरून आलेले आहे आणि पाऊस थोडा चालू झालेला आहे. तर पावसात काही कुरकुरीत व चमचमीत खाण्याची इच्छा झाली आहे. नेहमीचे भजे पकोडे आपण म्हणजे कांदा भजी, बटाटा भजी आपण नेहमीच खातो, पण आज मी युनिक पकोडा करणार आहे, मॅगी पकोडा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा हा मॅगी पकोडा. तर चला करूया मॅगी पकोडा. तर चला बघूया आपण त्याचे साहित्य. तर आपण बघूया साहित्य. तर सर्वप्रथम ही मॅगी घेतलेली आहे, 2 पॅकेट घेतलेले आहे, त्यातला मसालाही आहे. हे पहा असा, हे 2 पॅकेट आहे, छोटे पॅकेट आहे 2. त्याचबरोबर अर्धी वाटी आपण कॅबेज आपण बारीक चिरून घेतलेला आहे, कोबी, अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा आहे, अर्धी वाटी शिमला मिरची आहे, अर्धीपेक्षा थोडी कमी असली तरी चालेल, आणि पाव वाटी आपण पालक चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर त्याच्यासाठी आवश्यकतेनुसार बेसन पीठ टाकणार आहोत, साधारणतः पाव वाटी इतकं लागेल आणि त्याचबरोबर पाव वाटी इतका आपण रवाही लागेल. त्याच्यामध्ये टाकण्यासाठी आपण मॅगी मसाला तर वापरतो, त्याच्यात सर्वच साहित्य आहे, पण थोडं तिखटपणासाठी म्हणून आपण त्याच्यात लाल मिरची पावडर, धने जिरे पावडर आणि मीठ त्याच्यामध्ये असतं म्हणून आपण थोडं मीठ टाकणार आहोत आणि त्याचबरोबर तळण्यासाठी तेल. तर चला करूया आपण त्याची कृती. तर आपण आधी सॉसपॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण मॅगी जशी बनवतो तशी मॅगी आपण बनवून घेणार आहे. तर आपण सॉसपॅन ठेवला आहे, त्याच्यात आपण थोडं पाणी टाकून घेऊया मॅगी करण्यासाठी. साधारणतः अर्धा कप इतकं आपण पाणी टाकलेलं आहे आणि त्या पाण्याला आपण थोडी उकळी येऊ देतोय. आपण जशी सर्वसाधारणपणे मॅगी करतो तशीच मॅगी आपण इथे करणार आहोत. त्याच्यासाठी हे जे मसाले भेटतात मॅगीमधले ते मसाले आपण सर्व यामध्ये टाकून देऊया. मी 2 पॅकेट घेतले म्हणून याचे 2 मसाल्याचे पॅकेट भेटलेले आहे. हे पहा, तर आपण याच्यामध्ये हे दोन्ही मसाल्याचे पॅकेट आपण त्यामध्ये टाकून दिलेले आहे. त्यामध्ये काही टाकावं लागत नाही, मीठ पण टाकावं लागत नाही. जशी आपण मॅगी बनवतो तसंच आपण इथे मॅगी बनवून घेणार आहोत. थोडं पाण्याला उकळी आलेली आहे, धुवून घेऊ, नाही तर मसाल्याच्या गाठी तशाच राहतात. आणि आता यामध्ये आपण मॅगी तोडून टाकूया किंवा अशी टाकली तरी चालेल.
साधी मॅगी बनवतो तशीच मॅगी आपण बनवून घेणार आहोत. अतिशय सोपी आणि छान रेसिपी आहे. आणि आता आपण काय करूया, त्याला व्यवस्थित बनवून घेऊया. हे आपली मॅगी शिजते आहे, अजून याच्यात पाणी आहे. हे पाणी सुकेपर्यंत आपल्याला मॅगी बनवून घ्यायची आहे. आपल्या मॅगीतलं पाणी जवळजवळ आटलेलं आहे आणि आपली मॅगी जवळजवळ झालेली आहे. फक्त थोडंसं पाणी आहे ते आपण आटून घेऊ आणि गॅस बंद करून देऊ. हे पहा, आपली मॅगी झालेली आहे आणि पाणी पण पूर्ण त्याच्यातलं आटलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे थंड होण्यासाठी ठेवूया. तर आता आपली ही मॅगी ही थंड झालेली आहे. आपण ते मिक्सी बाउलमध्ये टाकून घेऊया. आता मी इथे 2च पॅकेट वापरले. तुम्हाला जास्त करायची असल्यास तुम्ही जास्त पॅकेट घेऊ शकता आणि सामान सगळं बाकीचं डबल करू शकता. ते थोडं पसरून घेऊया आपण. आता त्यामध्ये आपण अर्धी वाटी कोबी हा कापलेला आहे, अत्यंत बारीक कापलेला आहे, जाड ठेवायचा नाही, तो आपण टाकूया. त्याचबरोबर अर्धी वाटी कांदाही टाकूया आपण, तोही बारीक चिरलेला आहे, तो टाकूया. अर्धी वाटीपेक्षा थोडीशी कमी आहे आपले शिमला मिरची, तीही आपण त्यामध्ये टाकूया. त्याचबरोबर आपण 6-7 पानं आपण पालकाची घेतली, ती पण अत्यंत बारीक चिरलेली आहे, ती आपण याच्यामध्ये टाकूया. त्याचबरोबर आपण मॅगी मसाला टाकलेला आहे. मॅगी मसाल्यात सर्व असतं, पण थोडं तिखटपणासाठी आपण लाल मिरची पावडर टाकूया. ही साधारण अर्धा चमचा असेल, ती तेवढी आपण त्यामध्ये टाकूया. त्याचबरोबर धने जिरे पावडर आहे, ही पाव पाव चमच्यापेक्षा थोडी कमी आहे, ती आपण त्यामध्ये टाकूया. आणि मॅगी मसाल्यामध्ये मीठ पण असतं, म्हणून मीठ जरा बेताचं टाकूया. साधारण पाव चमचा इतकं मीठ आपण टाकलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आधी चमच्याने मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व मिक्स केलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये बेसन पीठ आणि रवा मिक्स करूया. तर बेसन पीठ साधारणतः आपण 4 चमचे टाकूया. हे बेसन पीठ मी चाळून घेतलेलं आहे, म्हणजे साधारणतः पाव वाटी इतकं आपण बेसन पीठ टाकलेलं आहे. आवश्यकता वाटत असेल तर आपण थोडं अजून टाकूया, पण आता सध्या एवढं टाकून मिक्स करून बघूया.
आता आपण याच्यामध्ये रवाही टाकूया. तो साधारणतः पाव वाटी इतकाच आहे, पण थोडा कमी असेल तरी चालेल. मी चमच्याने मोजून दाखवते. साधारणतः 2 चमचे इतका आपला रवा आहे. आणि हे सर्व आता मिक्स करून घेऊया. आवश्यकता जर वाटत असेल तर थोडंसं आपण पाणी एखादा चमचाभर आपण मिक्स करून घेऊया. हे पहा, हे आपण सर्व मिक्स केले आहे. मी हाताने मळून घेतलेलं आहे हे सर्व. आणि आता त्याच्यामध्ये आपण रवा टाकलेला आहे, त्याच्यामुळे पाणी ऑब्झर्व करायला याला थोडा वेळ लागेल. तर आपण साधारणतः 10 मिनिटं आपण हे मिश्रण ठेवूया. आता आपले 10 मिनिटं झालेले आहेत. बघूया, आपला रव्याने पाणी ऑब्झर्व केलेलं आहे अशा प्रकारे. आता आपण थोडं हाताला तेल लावून घेऊया, कारण आपल्याला गोळे करायचे, ते हाताला चिटकू नये म्हणून आपण थोडंसं तेल लावतोय. आणि थोडे थोडे गोळे आपण घेऊया. छोटे करा, मोठे करा, तुम्हाला जसे आवडतील तशा प्रकारे आपण ते करूया. मी मीडियम साईजची करते आहे. अशा प्रकारचे गोळे आपण करून एका प्लेटमध्ये काढून ठेवूया. हे सर्व गोळे करून घेते. अशा प्रकारे मी हे सर्व गोळे तयार करून घेतले आहे. तुम्ही करता करता गोळे तयार केले तरी चालेल, पण मी हे सगळे करून घेतले आहे. आता आपण हे तळून घेऊया. आता आपण हे सर्व तळून घेऊया. आपण गॅस लावलेला आहे आणि याच्यामध्ये तेल टाकूया. लागेल तसंच तेल टाकायचं आणि तेल थोडं गरम होऊ देऊया. आता ह्या पकोड्यामध्ये मी लाल तिखट आणि जिरे आणि धन्याची पूड टाकलेली आहे. तसं पाहायला गेलं तर त्याच्यात काही टाकण्याची गरज नाही, कारण आपण जे मॅगी मसाला टाकतो त्याच्यामध्ये सर्वच असतं. अक्षरशः चाट मसाला सुद्धा टाकण्याची गरज नाही, कारण त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये सगळं असतं. लहान मुलं खात असतील तर आपण काहीही न टाकता फक्त त्याच्या मसाल्यामध्ये मिक्स करायचं आणि तळून काढायचे. पण हे आपण सर्वसाधारणपणे सगळेच खातो, म्हणून मी याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची, धने जिरे पावडर टाकलेली आहे. आणि मीठ जर आवश्यक वाटत असेल तर टाका, नाहीतर मीठ टाकण्याची जास्त गरज नाही. पण मी थोडं मीठ याच्यामध्ये टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं, कारण आपण कमी तापलेल्या तेलात जर टाकले तर तेल जास्त ऑब्झर्व करून घेतील आणि तेलकट आपले वडे होतील, म्हणून तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं. तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये थोडे थोडे सोडूया.
हे पकोडे मॅगीचे बनवले आहे हे कोणाला समजणारही नाही आणि जर लक्षात आलं तर तुम्हाला खूप वेळा विचारतील हे कसे केले आहे, कसे केले आहे. अतिशय सुंदर रेसिपी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं सोपी रेसिपी आहे. हे पहा, आपली पहिली बॅच जवळजवळ झालेली आहे. ती आता काढून घेऊया आपण. तेल व्यवस्थित निथळून घेऊया आणि एका भांड्यात काढून घेऊया. अशा प्रकारे ही रेसिपी तयार झाली आहे. एकदम युनिक पकोडे हे आपण तयार केलेले आहेत. पावसाळ्यात तर खाण्यास अत्यंत छान वाटतात. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.